ट्रॅक्टर पळविणाऱ्या टोळी गजाड बार्शी तालुका पोलिसांची कामगिरी बार्शी तालुक्यातील साखर कारखान्यास गाळपासून आणून तो खाली करून परत जाताना चालकास तीन आरोपींना अडवून मारहाण करून हातपाय बांधून ट्रॅक्टर चोरून नेल्यानं तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होताच पथक आणि याचा तपास करताना चार आरोपींना अटक करून त्यांनी विविध ठिकाणी चोरलेले दहा ट्रॅक्टर दोन ट्रेलर मोबाईल असा पंचावन्न लाख पासष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त केला जिग्नेश अडगळे विजय साळवे धीरज कारके प्रदीप तौर अशी आरोपींची नावं असून त्यांना बार्शी तालुका पोलिसांनी अटक केली आहे ही घटना एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बार्शी मुद्देमाल जप्त केला तालुक्यातील उपळाई ठोंगे येथील इंद्रेश्वर साखर कारखान्यास ऊस आणून तो उतरवून परत जाताना ट्रॅक्टर चालकास अडवून जबर मारहाण करून चाकूचा धाक दाखवून बाजूच्या शेतात नेहून बांधून ठेवून आरोपीनं तो ट्रॅक्टर चोरून नेला होता याबाबत तालुका पोलिसात गुन्हा दाखल होताच आरोपीची माहिती काढून पोलीस पथकानं तपास करताना आरोपीची माहिती मिळताच पोलिसांनी ताब्यात घेतलाय ट्रॅक्टर मध्ये ऊस घेऊन गेले असता ऊस खाली केल्यानंतर येताना त्यांना आदल्यात ते निस्माने चाकू आणि याचा धाक दाखवून मारहाण करून त्यांच्याकडून एक ट्रॅक्टर आणि ट्रॉली घेऊन आरोपी फरार झाले होते जसे पोलीस स्टेशनला तक्रार प्राप्त झाली असता माहिती दिली पोलीस अधीक्षक श्री अतुल अप्पर पोलीस यांना माहिती दिल्या कवली व डी पी पदक याचे तीन टीम तयार करून आपण वेगवेगळ्या ठिकाणी पाठवून सदर त्या दिवशी आपल्याला त्यातील जे आरोपी आहेत हे मांजलगाव दिशेने जाताना आपल्याला माहिती समजल्या दिशेने पाठवून आपण त्याच्यातील त्या दिवशी आपण तीन आरोपी आपण अरेस्ट केले व त्या तीन आरोपीकडून आपण एकूण दहा ट्रॅक्टर जप्त केले ते दहा ट्रॅक्टर एकूण पंचावन्न लाख पासष्ट हजाराची किंमत मूळ किंमत आहे तर त्यातील ते दे चार ट्रॅक्टर हे बारशे तालुका पोलीस स्टेशन येथील आर नंबर सात ऑब्लिक पंचवीस मधला एक स्टेशन येथील एकशे सहा ऑब्लिक दोन हजार तेवीस मधला आहे एक ट्रॅक्टर आंबेजोगाई ग्रामीण पोलीस स्टेशन येथील पंचवीस ऑब्लिक बावीस मधील आहे व एक ट्रॅक्टर मोदळ पी एस बागलकोट जिल्हा कर्नाटक येथील पोलीस स्टेशन सत्तेन बावीस येथील हे चार ट्रॅक्टरची फिर्याद दाखल आहे इतर सहा ट्रॅक्टरची आपण माहिती गोळा करत को आहोत तर अटक केलेल्या असून तपास मान्य पोलीस अधीक्षक अतुलकरी सर अप्पर अधीक्षक प्रतिम्या सर मी व माझे सहकारी दिलीप डेहरे पी एस आय बालाजी वळसेने व बाकी पोलिटेशियनचे राजेंद्र मनकुरळे तसेच सुभाष सुरवसे राहुल बोंदर, सागर वाळके उत्तेश्वर जाधव आकाश कांबळे युवराज गायकवाड नागनाथ आंधळे रतन जाधव सायबर पोलिटेशन यांनी सगळ्यांनी चांगली कामगिरी के केलेली आहे याच्यामध्ये